बोला रेणुका माता की जय.
जय दुर्गा माते की जय, कोळसबाई माते की जय.
जय.
चला.
चला दर्शनाला चाललोय आज बऱ्याच दिवसांनी.
तर आमचं कुलदैवत आहे जुन्नर तालुक्यामध्ये, पुणे जिल्ह्यात, रेणुका माता निमदरी या गावामध्ये. तर आमची फॅमिली ट्रिप चालली आहे दर्शनासाठी. दर्शन घेणार आहेत, अजून काही देवस्थानं करणार आहेत. तर आजचा हा व्हिडिओ खास फॅमिली ट्रिपचा आहे. तर आवर्जून बघा आणि आम्हाला सहकार्य करा. चल.
बाकीचे अर्धी फॅमिली पुढे गेले, अर्धे पाठीमागे.
हां हां सोबत
दोन गाड्या घेतले.
ए आई वडील म्हणजे इथे सासू सासरे आणि माझे सासू इकडे. चला आपण आता इकडे बघा, उजवीकडून गणेश खिंडीतून आपल्याला मुंबईला जाता येतं कल्याणचा रस्ता, आणि डावीकडे गेल्या की मग तुम्हाला मिळणार आहे जुन्नर आणि आपला शिवनेरी गड.
रस्त्याला आलो आपण. जुन्नर कल्याण मालशेज
तर आता आपण डावीकडे इंडिकेट करतोय. हे बघा, आलेलो आहोत आपण आता जुन्नर.
आलो का जुन्नरला?
तो गेला गणेश खिंड. हे बघा इथून किल्ले शिवनेरी.
किल्ले शिवनेरी.
द्या स्वराज्य संकल्पक श्रीमंत शहाजीराजे भोसले प्रवेशद्वारातून आपण आता मार्गक्रमण करतोय. आणि समोर जो दिसतोय तो आपल्या सर्वांच्या हृदयातले छत्रपती शिवाजी महाराज यांचा जन्म झालेला शिवनेरी गड हा समोर आहे. आणि तिथे जो आहे पहिला कडेलोट पॉइंट. आणि हे बघा इकडं पारंडे पारुंडे आपल्याला जायचंय. बघा इथं वरती शिवनेरीचं चढायचं ठिकाण आहे
इकडं
आणि इकडं आपल्याला जायचंय
आपल्याला जायचं इकडं निमदरीला ना.
निमदरीला. तर फायनली आपण आलो आहोत निमदरी गावामध्ये आणि रेणुका मातेचं दर्शन घेण्यासाठी दर्शनाला आपण पोहोचलो आहोत.
आपण आलो
हे बघा गाड्या कुठं लावायच्या, खाली कुठं वडज मध्ये शिरले. ओके, पार्किंगची सोय चांगली आहे. आणि आता आपण पोहोचलो आहोत निमदरी गावात रेणुका मातेच्या दर्शनासाठी. Okay, very nice. Hi guys. इथं आहे परी, इथं आहे दाद्या उत्कर्ष, आणि इकडे आहे छोटा दाद्या कंटाळलाय. चला फास्ट मध्ये.
नाही का?
वा, सुंदर असा भक्त निवास पण आहे. आणि हे आमचं आहे कुलदैवत ठिकाण. सुंदर असं वातावरण. इथे देवस्थानचं दुकान आहे, स्वागत कक्ष आहे, देणगी काउंटर आहे, इथं मंगल कार्यालय आहे आणि इकडं मोठं असं भक्त निवास दिलेलं आहे. बघा, हे भक्त निवास आहे आणि वरती लहान मुलांना खेळण्यासाठी गार्डन पण बनवलेलं आहे. कसं वाटतं इथे येऊन?
फ्रेश वाटतोय, पण आता डोकं दुखतंय.
फ्रेश. हा, ते प्रवास करून बापरे. आणि हे बघा, नदीला पाणी पण खूप चांगलं आहे. सीना नदीच्या तीरावरती आपली ही जी कुलस्वामिनी रेणुका माता ती वसलेली आहे आणि इथे दर्शनासाठी भक्त भक्तांची खूप गर्दी असते. हा, या चला, या ठिकाणी देवीचा अं, पूजेचं साहित्य घेतलेलं आहे. तेल आहे, देवीला गजरा आहे, नारळ आहे, साडी चोळी आहे. आणि चला आता आपण पूजा वगैरे करणार आहोत. हे बघा, मंदिराचं मुख्य गाभारा आहे, म्हणजे इथे प्रवेश करतोय आपण.
काय?
सगळ्या जणांचं welcome होतंय. Welcome. चला चला चला, दादा पण आलेला आहे, मिसेस निर्मला आलेली आहे, मामी आहे. चला, सगळे बच्चे कंपनी आलेले आहे, दादा पण आले, डेरिंग बाज. चला, बाकीचे पाहुणे पण येऊन राहिले. चला, एकदम प्रसन्न असं वातावरण आहे आणि प्रत्येकाचं कुलदैवत हे हृदयात साठलेलं असतं, तसं आमचं पण आहे.
आहे ना इथं मंदिर आहे.
आणि वर्षातून किमान एकदा तरी इथं यावं लागतं. हा बघा, आता दगडावर घासून जाळ करायचं काम आहे. सक्सेस होईल बघा. खट खट
कोणतरी ठेवले.
बघा, दगडावर खरोखर आहे.
मोठा घे, मोठा मोठा घे रे, बघ मोठा.
हे अरे अरे, दगडाने जाळ पेटवायचंय त्याला.
तू ह्या बाजूला ये.
बघूयात तो किती सक्सेस होतो. हा, चूल पेटवा पटापट. ते बघ इकडे बघा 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 इकडं, थांबा थांबा. हा नाही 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 नाही, आता आमचं ठरलंय. ए आंघोळीला जायचं ना पोहायला.
पाण्याला ना
मयूर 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 इकडे या. चला आता आमचे सगळे या बघा, इकडे बघा, जायचं.
इथं हो.
हा, आता नदीत मस्त पोहायचंय, मस्त मजा करायची. चला हा, हेल्प करा ते दगडावर दगड घासून.
गाईस, हेल्प करा पेटवायला.
हा? पोहायचा पुरेपूर आनंद चालू आहे. चू <laughs> बरे, पोहता येते का? ए बुडशाल रे, खोले तिकडं. अरे त्याला धरा धरा धरा, पाणी पिला तो, पाणी पिला. <laughs> पाणी पिलाय दादा. दादा कडेला पोय इथं खाली खोले परे पोत येते का असं पुढे असं असं अलगद जा. हा जा, पायवरती कर परे, पायवरती कर. हा येईल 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 येईल. हा पोहायला शिकव तिला मग. दादा पोय, दादा पोय, पोहायचे. हात पाय धुवून घ्या. खूप सुंदर असं वातावरण या ठिकाणी आहे आणि त्या वातावरणाचा मनमुराद आनंद घेत आहेत ते. हा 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 चला.
परत एकदा, परत एकदा. ए दादा, अरे काय?
हात टेकायचे फक्त. इकडे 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 खोल पाण्यात असं. हा हात टेक. नाही रेडी नाही अजून नाही.
यांना शेताळा काढून आणि ते शिकवायला पाहिजे तिथे.
अरे तिथं हात टेकून राहिलं तर मग पाण्यात असं असं करायचं असं. दोन्ही नाही, एकच असं असं पाण्याखालून बाळा.
अगरबत्ती लगेच पेटवायची का?
हे बघा, हे आहे रेणुका मातेचं मंदिर. आतमध्ये आज पण भरपूर भाविक तिथं जमा झालेले आहेत.
माचीस इकडे.
वा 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 वा. ठेव ठेव ठेव.
तेल दिव्यात घालून जावा.
हा चला.
ते येतच ना एक जण. अगरबत्ती.
तेल इथं अर्पण, तेल होतं इथं.
मामा तेल होता याच्यात. तो कप टाका याच्यात.
हा चल.
ते ते पाहिलं सगळं.
ते साखर घेतले प्रसाद.
हे घ्या बरं.
नारळ दादू पिलं का पाणी? हा राहू बे. रेणुका माता की जय. जातो चला थोडे पुढे या, थोडे पुढे या. हा बस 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 बस. अजून दोन जण बाकी आहेत आपले.
या तुटला आहे ना थोडस.
बघा रे सगळेजण इथं मस्त जेवण करायला बसलेले आहेत
वरूनच मुळे निघत
आणि भाजी भाकरी आणि नैवेद्य बनवून आणलेले आहे.
त्याला अलगद डब्यामध्ये ठेवा.
काय मग? एक बारीक चमचा होता ना?
कोंब आहे नारळाचा ना, तो काय उगवणार नाही.
नाही नाही नाही.
एवढा कोपऱ्यात कसा बसला तुला कसा?
दर्शन झालंय, जेवण बिवण केलं आम्ही मस्त आणि शिजवला होता भाताचा, गुळ भात खाल्ला. आता चाललो, चलो दुसरं देवदर्शन बघू आता कुठं जमतंय ते.
छान दर्शन झालं.